पाहू शकता तुम्ही, मोर आहे आपल्या शेतामध्ये, पाहू शकता तर कसे चरवले पाहू शकता तुम्ही. तर असे खूप मोर आहेत मित्रांनो. तर आता डायरेक्ट सगळे मक्यामध्ये घुसून गेलेले आणि काही इकडे तिकडे लप लपून गेले मित्रांनो. अशा पद्धतीने आपलं मोर आहे ना शेतामध्ये आई कायमस्वरूपी येते मित्रांनो. आणि असं शेतातले काही म्हणजे असं काही आपले मका असेल किंवा भुईमुंग असेल, त्याच्यात जे काही आळे आळे वगैरे पडलेले असते बारीक बारीक, ते खाण्यासाठी ते येत असतात मित्रांनो. तर दर दिवशी असे मोर शे शेतामध्ये आपल्याला खूप दिसतात, तर आपल्याला मोजले जाणार नाही एवढे एवढ्या मोठ्या प्रमाणात मोर दिसतात. आणि आपल्या या मुंगाच्या शेंगात शेंगा मित्रांनो, या मुंगाच्या शेंगाला मग ते असे बारीक बारीक आळ्या असत्या, त्या आळ्या खाण्यासाठी येते असतात मित्रांनो. त्याला असे दाणे दाणेसुद्धा ते खाता मित्रांनो. याच्यातले मुंग आहे, हे मुंगाच्या म मधले जे दाणे ते दाणे पण खातात आणि त्याच्यातले जे काही आळे वगैरे असते, बारीक बारीक आळे असतात ते त्याला ते आळे पण खात असतात मित्रांनो. तर अशा पद्धतीने त्याचे दाणे भरले गेले मुंगाच्या पावसात मित्रांनो. तर अशा पद्धतीने आहे. तर असे मोर खूप खाण्यासाठी येत असतात. आणि आपले या इथं आहे मुंग, तर मुंग आपण मुंगाच्या शेंगाचा जे काही त्याच्यावरती काही पडलेलं असतात, बारीक बारीक आळे वगैरे असतात किंवा काही किडे असतात, ते बारीक की किडे पण ते खात असतात. आणि आपली चवळी मित्रांनो बघूया, चवळीच्या शेंगा पण लागायला लागले. आणि असा हा मूग आहे, तर मूग पीक आहे मित्रांनो आपलं. ते इथं एवढं हा मूग आहे, हा भुईमुंग आहे, तर त्याच्या भुईमुंगमध्ये आणखी चवळी टाकून दिली मित्रांनो. तर असं आपण दोन प्रकारच्या एकाच वावरामध्ये केलेलं आहे मित्रांनो. आणि हा मूंग आहे ते तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तर हा मूंग अशा पद्धतीने भरून गेला पाहू शकता त्याच्या हिरवे दाणे. तर अशा पद्धतीने हा मूंग आहे मित्रांनो. तर हा शेतामध्ये मूंग आहे, सगळं एवढं मूंग आहे. तर त्याच्यात एक आज काही शेंगा आहेत, ते शेंगा तोडून घेतले. अशा पद्धतीने दाणे आहे त्याला पाहू शकता मित्रांनो. आणि त्याच्या शेंगा पण चांगल्या प्रकारे लागलेले दिसत आहे मित्रांनो. अशा शेंगा आहे, त्याच्यावरती काही बारीक बारीक किडे असतात, आळे असतात, ते खाण्यासाठी मोर येत असतात मित्रा मित्रांनो आपल्या शेतामध्ये एक भेट देण्यासाठी. म्हणजे मित्रांनो अशा पद्धतीने आपले कायमस्वरूपी मोर येत असतात मित्रांनो. व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.